जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हाडा सोलापूर इथे माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या म्हाडा सोलापूर मैदानामध्ये गट क्रमांक 17मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या गटामध्ये काटाकीर लढत झाली होती. तर मित्रांनो, या गट क्रमांक 17चा निकाल काही कारणास पेंडिंग ठेवण्यात आला होता. तर मित्रांनो, या गट क्रमांक 17चा निकाल पंचांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, हा निकाल तुम्हीसुद्धा ऐकू शकता.
गट नंबर 17 खालच्या कॅमेऱ्याची शूटिंग उपलब्ध नसल्यामुळे ड्रोनच्या कॅमेऱ्यावरती शूटिंग ज्यांचं ऑब्जेक्शन होतं समक्ष बघून, बरोबर, तुमच्या समक्ष बघून तुमची खात्री करून निकाल असा होतोय की पंचांनी निकाल दिला बरोबरीचा, तो बरोबर. तुम्हाला दोन्ही गाड्या समान सेमीसाठी पात्र दिलेले, निकाल बरोबर आहे, त्याच्यामध्ये काही फरक नाहीये.
धन्यवाद.
तुमचं जे
चला, आबांचा निर्णय या ठिकाणी अंतिम.
एक मिनिट, जे ऑब्जेक्शन घेणाऱ्यांचं जे म्हणणं होतं की बाबा आमची एकच गाडी बसलेली आहे, त्याबद्दल साईड दोन्ही कॅमेऱ्याची शूटिंग उपलब्ध नव्हती इतक्या वेळ, परंतु ड्रोनची शूटिंग आता उपलब्ध झालेली असताना समक्ष गाडी मालकाला दाखवून तो निर्णय घेतलेला आहे. असा मी किंवा पंचांनी पहिला बरोबरीचा निकाल दिला होता, त्यांनी उघड्या डोळ्यांनी दिला होता, त्यांच्याकडे उपलब्ध नव्हता निकाल, तरी पण तो बरोबर दिला होता.
तर मित्रांनो, या गट क्रमांक 17मध्ये ड्रोनच्या सहाय्याने निकाल बघण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या गट क्रमांक 17मध्ये दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आला आहे, त्यामुळे दोन्ही गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आहेत.